आणि विकास हा माझी फॅशन आहे. विकास ही माझी फॅशन आहे. विकास कशाला म्हणतात हे कोणाला माहित नव्हतं. मी हा जो रस्ता पहिल्यांदा केला त्या काळात, तेव्हापासून आजपर्यंत त्या रस्त्याची डागडुजी सुद्धा झालेली नाही. आणि अशी परिस्थिती तालुक्याची आहे. एवढे सुपरस्टार रस्ते केले, चांगल्या क्वालिटीचे केले, चांगल्या दर्जाचे केले. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, वडगाव सहाणीचा एकही रस्ता बाकी राहणार नाही, जबाबदारी शरद सोनवणेची राहील. आणि ट्युशनला जायचा आणि पहिला नंबर काढायचा, पहिला नंबर आला पाहिजे. आता रस्ता चकाचक होणार. दुसरी महत्वाची गोष्ट, या मीना खोऱ्यामध्ये आपल्याला शेतकऱ्यांना एकही थेंब पाण्याचा मी कमी पडून देणार नाही. पाणी द्यायची जबाबदारी शरद सोनवणेची राहील. आता तुम्ही काही सांगितलं नाही, पण मी इथं बोलून गेलो. मला माहित आहे की तुमच्या अडचणी काय आहे, आपल्याला काय हवं आहे, आपल्या मनात काय आहे ना हे आमच्या ध्यानात आहे खंडू शेठ. त्यामुळे आपण चिंता करायची काही कारण नाही. या विभागाचं नेतृत्व एक काळ कैलासवासी रामदास शेठ यांनी अतिशय जबाबदारीने पेलवलं, रामदास शेठ चव्हाण यांनी. आणि खरं तर सुरुवात ज्यांनी केली ते ह्याच विभागाचं नेतृत्व कैलासवासी मधुकरराव काशीद. मी विसरत नाही कुणाला, त्याचं कारण असं आहे की या जुन्या जाणत्या लोकांनी आयुष्यभर खडतर प्रवास केला आणि आपल्या हातामध्ये ही कामधेनू दिलेली आहे. मला सुद्धा खंत राहिलेली आहे की एक वेळेला मला एवढा संघर्ष झाला की मला कोणी पुढे येऊनच देणार, आणि मग मला एकदा मनसेकडून आमदार व्हावं लागलं. एकदा धनुष्यबाणाची तिकीट भेटली तर त्यावेळेला मला आधी लोक म्हणायचे की तुम्ही धनुष्यबाणाला आम्ही तुमचं काम करू, धनुष्यबाण घेऊन आलो ते म्हणले नाही नाही, मला सोडून पळाले. आता पुन्हा मला तिसऱ्यांदा तिकीट मिळेल ना, मग शेवटी युती नाही आणि आघाडी नाही, आपली तिकीट म्हणजे सर्वसामान्य जनता. महाराष्ट्राच्या पटलावर अपक्ष लढून जिंकणाऱ्या जुन्नर तालुक्यातल्या मायबाप जनतेने इतिहास केला आणि सुवर्ण अक्षरामध्ये पहिला अपक्ष व्हायचा मान तुमच्या माध्यमातून महाराष्ट्र पटलावर माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला मिळाला. मी आपला आभारी आहे. अनेक वेळेला मी आपले धन्यवाद व्यक्त करेन. आज मात्र तुमच्या सगळ्यामुळे माझी कॉलर टाईट झाली, माझी तुमच्यामुळं महाराष्ट्राच्या पटलावर प्रत्येक जण म्हणतो टायगर is back. पुन्हा एकदा शरद सोनवणे आला, आपला माणूस आला, हा लढणार आहे, हा बोलणार आहे. विधान भवनामध्ये पहिली बिरदावली मिळवली की जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ती किल्ले शिवनेरी, आणि जिथे राज्याभिषेक झाला तो किल्ले रायगड. या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज उभा राहिला पाहिजे. आणि रिप्लाय आला मुख्यमंत्र्यांचा की सगळ्यात पहिल्यांदा ध्वज उभा राहील. मला सांगा, याच्यासाठी आमदारकी आहे.
ही अस्मितेची आहे. किल्ले शिवनेरीच्या रोपवेची मागणी केली, रोपवेला सुद्धा त्यांनी कागदपत्र लगेच हातात घेतली. दादा घाटाची फाईल बाहेर काढायला लावली, बिबट सफारीची सुद्धा धूळ खात पडलेली फाईल बाहेर काढली. आणि मी आपल्याला सांगतो प्रामाणिकपणे, या जुन्नर तालुक्याला स्पर्धा राहणार नाही. अव्वल स्थान जर या महाराष्ट्राच्या हिंदुस्थानच्या पटलावर कुठल्या तालुक्याचं असेल तर ते मॉडेल म्हणून किल्ले शिवनेरी जुन्नर तालुक्याचा असेल, हा विश्वास मी तुम्हाला आज व्यक्त करतो. ही जबाबदारी माझी आहे आणि केलंच पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या असलेल्या या स्वराज्याच्या जन्म ठिकाणाच्या आन बान शान सांभाळायची आमदारकीची जबाबदारी ही सर्वसामान्यांच्या माध्यमातून ही माझी राहणार आहे. आपण चिंता करायचं काही कारण नाही. मी आपल्याला शब्द दिला होता, जानेवारी महिन्यामध्ये मी सगळ्या ठिकाणी मी निवडून आल्यानंतर मी सर्व महिला भगिनी 18 ते 70, 5 वर्ष वाढवली तुमची, 62ला 2.5ला 5 केले, 18 ते 70 आणि तरुण आणि तरुणी 18 ते 40 या सर्व लोकांचा आम्ही 10 लाख रुपयाचा विमा मोफत काढणार आहोत. आपल्या सर्वांचं संरक्षण आम्ही उभं करणार आहोत. रस्ते, लाईट, पाणी तर करूच, पण तुमचा एवढा विमा काढण्याचा कोण करतं का हो? तुम्ही असं कधी ऐकलं का? कुठल्या आमदारांनी असं चॅलेंज स्वीकारलं, ते पूर्ण केलं? आता तर काय मला मत घ्यायचं नाही 5 वर्ष, पण मी विसरलो का? तो शब्द दिला मी तो विसरलो नाही. मला ते काम पूर्ण करायचं आहे लवकरच. त्यामुळे आपल्या सर्वांची सुरक्षा ही माझी जबाबदारी आहे. दिलेला शब्द मी पाळणार आहे. दुसरा शब्द मी माझ्या जनतेला दिला की ज्या लोकांना गुंठाभर जमीन नाही, ज्याला घर बांधता आलं नाही, जो बेघर आहे या तालुक्यामध्ये, अशा सर्वांसाठी 10 एकर जमीन विकत घेणार, ती शासनाच्या नावावर करणार. त्या असलेल्या जागेवर स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे मोफत घरकुल योजना देणारा मी पहिला आमदार या अखंड हिंदुस्थानाचा होणार आहे, अखंड हिंदुस्थानाचा. मला सांगा, या गोष्टी ऐकायला, बोलायला, सांगायला सोप्या वाटतात, पण किती अवघड आहेत. पण जी जबाबदारी अशोक मी घेतलेली आहे, जी जबाबदारी मी तुमच्या सगळी मांडलेली आहे, मी छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, जे शब्द दिले ते पूर्ण होणार. आणि छत्रपती शिवरायांचा जगातला सगळ्यात उंच पुतळा, आमचा राजांचा मुलगा बोलला आता, जगातला सगळ्यात उंच पुतळा तुम्हाला मी सांगतो, हा सुद्धा पुढच्या वर्ष दीड वर्ष फार फार 2 वर्षाच्या आतमध्ये अख्ख्या जगाला इथं यावं लागेल आणि या शिवरायांच्या पुढे नतमस्तक व्हावं लागेल. तो पुतळा सगळ्या जगातला उंच आपण बनवतो. हे तुम्हाला आता स्वप्न वाटतं रे, दादा बोलतायत काय काय करणार आहे, काय होईल काय, हे सगळं, हे सगळं होणार आहे. मी यायच्या आधी तालुका कुठे पर्यटन होता, मी यायच्या अगोदर कुठे अष्टविनायकाचे रस्ते होते, मी यायच्या अगोदर कुठे बेल्ला जेजुरी होता, मी यायच्या अगोदर कुठे तुम्ही बिबट सफारीचं नाव होतं, मी तालुक्यात यायच्या आधी मीना खोऱ्यामध्ये कुठं एकही रस्ता चांगला नव्हता. आशिष, प्रकाश, सुनील, एकही सिंगल रस्ता चांगला नव्हता. पण हे सगळं केलं. कोर्टाची बिल्डिंग कोल्हापूर पासून तर नाशिक पर्यंत 2 लिफ्टची अद्ययावत एका वेळेला 4 कोट चालतील. आणि आता तुम्हाला पुण्याला जायची गरज नाही जयसिंग, आता तुम्हाला बिलकुल खेडला जायची गरज नाही. आता कोर्टात जुन्नर तालुक्यामध्ये स्वतःच्या भरभक्कम पायावर उभा करणारा नाव म्हणजे शरद सोनवणे हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. आता शेतकऱ्यांचा सोयाबीनचा प्रश्न आहे, आमदारकी झाली आणि आता सरते शेवट मी आपल्याला शब्द देतोय, पुढच्या सीझनच्या अगोदर आपल्याला स्वतंत्र सोयाबीनचं केंद्र हे जुन्नर तालुक्यामध्ये मी आणून आपल्या सर्वांची सेवा करणार आहे. आपली लढाई मोठी आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. मी आपल्या बरोबर आहे, चिंता करायचं काही कारण नाही. आता तुम्ही आरामात झोपायचा आणि जागा मात्र ह्या शरद सोनवणे राहायचं. मी जागा राहणार, मी जागा आहे आपल्या सर्वांसाठी. आपण निश्चिंत राहा आणि प्रत्येक असलेल्या कामाला उत्तर दिलं जाईल. मी पर्यटनाचा 5000 कोटीचा, किती खंडूशेठ, 5000 कोटीचा एक चांगल्या पद्धतीचा आणि महाराष्ट्र शासनाने दखल घ्यावा अशा पद्धतीचा 5000 कोटीचा या तालुक्याचा DPR तयार करतोय आणि सगळ्या गावांचा समावेश त्याच्यामध्ये मी करणार आहे. आणि आपल्या सर्वांना सांगतो की रोजगाराची संधी उभी राहणार आहे, खूप मोठा रोजगार. या तालुक्याचा एकही मुलगा इथून पुढे बाहेर जाणार नाही आणि हा तालुका सर्व बाजूने निसर्गाने आणि या पर्यटनाने इतका भरभक्कम होणार आहे की आपल्या सर्वांना या पर्यटनामुळे जोडधंदे उभे राहतील, आपल्या प्रत्येकाच्या खिशामध्ये पैशाची वाढ होईल, आपल्या सर्वांची स्वप्न पूर्ण होतील आणि आपल्या सर्वांच्या स्वप्नांना आकार निर्माण होईल. प्रत्येकाचं घर हे स्लॅबचं होईल आणि प्रत्येकाच्या घरासमोर 4 चाकी गाडी उभी करण्याची मात्र स्वप्नाची पूर्तता शरद सोनवणे केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या आमदारकीच्या निमित्ताने व्यक्त करतो. अधिकच काही बोलत नाही. सांबार भात आणि लापशी, सांबर भात आणि लापशी. आणि आपल्या सर्वांना जेवायचं आहे. मी वडगाव सहाणीच्या सर्व महिलांनी पुरुषांनी कॉन्ट्रीब्युशन केलंय आणि माझ्यासाठी केवढी मोठी बाब आहे. माझ्यासाठी कॉन्ट्रीब्युशन करायचंय. समोरच्याचे 112 कोटी रुपये गेले गेले हो, 112 कोटी दादा भाऊ गेले बिचाऱ्यांचे, पण ते त्यांचे नव्हतेच, ते सगळे पैसे माझ्या जनतेचे होते, ते पुन्हा जनतेमध्ये गेले आणि ते सुद्धा घरी गेले. त्यामुळे मी आपल्या सर्व जनतेला धन्यवाद व्यक्त करतो. आणि जेवल्याशिवाय कोणी जायचं नाही. आपल्याला या 2025च्या मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.